मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी भारतात येते, तर बऱ्याच जणांनी विचारलं की तुझं कारण काय आहे, अशी अचानक का भारतात येते? तर हे प्री प्लॅन्ड आहे, अचानक नाही आहे. ह्युस्टनवरून दोहाची माझी पहिली फ्लाईट होती आणि दोहा टू मुंबई होती माझी कनेक्टिंग फ्लाईट. हा आहे माझ्या जर्नीचा भाग 2. दोहा एअरपोर्ट बऱ्यापैकी मोठा आहे आणि इथे भरपूर चालावं लागतं बरं का. आता ह्या दोहावरून जी फ्लाईट होती ना मुंबईची, ती पण मला थोडी कंजेस्टेड वाटली, पण पहिल्या फ्लाईटपेक्षा जरा बरी होती. पण इथे स्क्रीनच नव्हती. Yes, no entertainment. बाहेर बघितलं तर सगळा अंधार, त्यामुळे करायलाही काही विशेष नव्हतं. तर ही 3.5 तासाची व्हेरी बोरिंग फ्लाईट घेऊन मी पोहोचले मुंबईमध्ये. मुंबईमध्ये मी के के ट्रॅव्हल्सची एक गाडी बुक केली होती, जी मला घेऊन जाणार होती डायरेक्ट पुण्याला माझ्या भावाच्या घरी. तर मी भारतात येण्याचं विशेष कारण म्हणजे माझ्या आईची टोटल नी रिप्लेसमेंट सर्जरी झाली आहे आणि तेवढ्यासाठीच मी भारतात आली आहे.